इंद्रायणीचं पसायदान, चौदा ऑगस्ट, शास्त्रज्ञांचं कुटुंब. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक चिन्मय देशपांडे. आपल्याकडं शिक्षकांची कुटुंब आहेत. आई वडील, लेकी सुना, मुलगे, जावई सगळेच शिक्षक. त्यांचं घर म्हणजे एक शाळा, गुरुकुल, विश्वविद्यालय. घरातली प्रत्येक खोली म्हणजे वर्गखोली. तिथं ज्ञानाचा अविरत वर्ग होत असलेला. घरभर फळा आणि खडूचं अनभिषिक्त साम्राज्य. त्या साम्राज्यावरचा ज्ञानाचा सूर्य कधीही न मावळणारा. घराच्या भिंतींचे, फरशीचे फळे झालेले. अगदी इंग्रजांना सुद्धा इंग्रजी व्याकरण शिकवण्याची तयारी असलेली. घरात सगळीकडं पुस्तकच पुस्तकं. टेबलावर, खुर्चीवर, अगदी स्वयंपाकघरातल्या डब्यांवर सुद्धा पुस्तकं. हातात कागद घेतला की त्याचं पुस्तकच होणार. साक्षात कवीनं सुद्धा त्याच्या कवितेबद्दल ह्यांना शंका विचारावी. घरातल्या बाजाराच्या थैल्यासुद्धा शाळेच्या दप्तरासारख्या असलेल्या. अगदी गावच्या गावं ह्यांचे विद्यार्थी. तशीच डॉक्टरांची कुटुंबसुद्धा आहेत. डॉक्टरांच्या फॅमिलीतला प्रत्येकजण फॅमिली डॉक्टर. आजोबा हिट, बाप सुपरहिट, लेक सुपरफ्लॉप अशी ॲक्टरांची कुटुंब आहेत. घराणेशाहीत राजकारणी अग्रेसर आहेत. पण शास्त्रज्ञांच्या कुटुंबाच्या बाबतीत आपण बरेच मागं आहोत. शास्त्रज्ञ व्हायचं कसं? त्यासाठी कोणता कोर्स घ्यायचा? शास्त्रज्ञाची नोकरी कोणाच्या वशिल्यानं मिळेल? त्यासाठी किती द्यावे लागतील? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. पण ह्या प्रश्नांना स्वतःच्या जवळपासही न फिरकू देणारं शास्त्रज्ञांचं एक कुटुंब विज्ञानाच्या इतिहासात आढळतं. आई मेरी क्युरी, वडील पेरी क्युरी, लेक एरिन क्युरी आणि जावई फ्रेडरिक ज्युरिओ हे किरणोत्सर्जनाच्या संशोधनानं झपाटलेलं शास्त्रज्ञांचं एक कुटुंब. ह्यांच्या सन्मानासाठी नोबेल पारितोषिकं उतावळी होऊन धावत आलेली. संशोधनाशिवाय फ्रेडरिकचं महत्त्वाचं योगदान असं की त्यानं विध्वंसक राज्यकर्त्यांचा प्रखर विरोध करत अणुशक्तीचा उपयोग मानवी हितासाठीच करावा हा आग्रह धरला. नऊ मे एकोणीसशे ते चौदा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न ह्या कालखंडानं फ्रेडरिकच्या रूपानं एक सुधारक शास्त्रज्ञ अनुभवला. राज्यकर्त्यांचा विरोध केला तर आपलं काय होईल हा प्रश्नही फ्रेडरिकला कधी पडला नाही.